दक्षिण कराड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार होते राजेंद्र यादव यांनी आपला अर्ज आज मागे घेतला, पण याचं नेमकं कारण तरी काय होतं ते जाणून घेतलंय आमचे साताऱ्याचे रिपोर्टर तुषार तपासे यांनी.
नेमकं काय झालं, तुम्हाला उमेदवारी अर्ज का मागं घ्यावा लागलाय?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कधी नाही एवढी राजकीय परिस्थिती संदिग्ध अशी निर्माण झाली होती. आघाडी राहील न राहील, महायुती न राहील न राहील अशा पद्धतीची जी एक संभ्रमावस्था निर्माण होती आणि त्यानंतर जी निर्माण झालेली परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये 27 तारखेला 2 वाजता मला एबी फॉर्म मिळाला. राष्ट्रवादी पार्टीनं मला अधिकृत उमेदवारी जाहीर केली. परंतु उमेदवारी मिळाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवसापासून काही गोष्टी झाल्या. त्यानंतर ह्या मतदारसंघातील जे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत ते काही थोडी त्यांची काही संदिग्ध भूमिका आम्हाला शेवटपर्यंत समजली नाही. त्यामुळे आमची भूमिका संदिग्ध शेवटपर्यंत होती की आम्हाला जी उमेदवारी दिली ती लढण्यासाठी दिली का काढण्यासाठी दिली, हा फार मोठा या ठिकाणी मनामध्ये प्रश्नचिन्ह माझ्यामध्ये, आम्हा सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये, सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये मनामध्ये निर्माण झाला. आणि अशा पद्धतीनं राजकारण करत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ज्यावेळेला तुम्ही पक्षानं उमेदवारी देऊन ज्यावेळेला पुढे पाठवता त्यावेळेला पाठीमागं परत ओढणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यांना प्रूव्ह करून द्या. आम्हाला प्रूव्ह करण्याची संधी पक्षाने दिली नाही ही आमची फार मोठी खंत आहे.
म्हणजे एकूण पक्षाने तुम्हाला उमेदवारी मागे घ्यायला लावली.
हो हो, पक्षानेच मागं घ्यायला लावली ना.
ज्या उमेदवाराशी पाठीशी आम्ही राहू तो उमेदवार 100% निवडून येईल अशी आशा राजेंद्र यादवने व्यक्त केली आहे.
आपण आता